हॅलो अँड welcome guys. आपण असतो ऑफिसमधनं आणि ऑफिसमधनं आज आपण जाणार असतो फिरायला नवीन ठिकाणी जिथं आपण कधीच गेलेलो नसतो. ही आमची जर्नी सुरू होती रात्रीची, मस्त नाचत नाचत राचत गाजत ते पोचतो आम्ही आणि आमची अशी जरा हालत असते. मग आम्ही पोचतो समृद्धी महामार्गावर. समृद्धी महामार्गावरनं पोचल्यानंतर फायनली आम्ही चौदा तासाचा प्रवास करून पोचतो नागपूरमध्ये. कुठं आलाय सांगा जरा, सांगा की कुठं आलाय?
हा बरोबर.
माग वाघ आहे, कुठं आलाय सांगा बरोबर. काय कुठं आलाय ते तर सांगा.
ओके ओके मध्ये
मध्ये नाही, मोठं दिसतं इथं. कुठं आलाय ते सांगा इथं.
कुठं आलाय म्हणजे?
फिरायला कुठं आलाय ते सांगा.
काय काय?
फिरायला कुठं आलाय? आपल्या रिसॉर्टचं नाव असतं हॉटेल ऑलिव्हिया आणि हे ऑलिव्हियाचं हे प्रिमायसिस एरिया आहे जिथं आपण बुकिंग बिकिंगचं सगळं बोलत असतात सर्विस. त्यानंतर जरा सागर शेठ आपला डान्स दाखवतोय, डान्स मूव डान्स मूव बुकिंगचं सगळं चाललेलं असतं. आणि त्यानंतर आम्ही जरा तिथं थांबल्या थांबल्या मजा करतो. त्यानंतर आम्ही जरा तिथल्या एरियामध्ये फिरतो, पुस्तकं बिस्तकं असतात, जरा नाटक करतो बघायचं, पण कळत नसतं काय.
तेव्हा काय ट्रेन गेली की पण.
हा चालते चालते, ट्रेन गेली तरी चालू असते.
हा का?
यात फोटो नाही, फोटो आहे. ते बघून झाल्यानंतर आम्ही पोचतो आमची रूम पाहण्यासाठी. रूम पाहण्यासाठी गेल्यानंतर हे असतात आम्हाला दाखवायला तिथली. आणि ही आपली रूम, रूम अशी आलिशान असते, एक नंबर. पूर्ण विला असतो आपल्यासाठी, एक तीन चार जण बसू शकतात असा पूर्ण विला असतो. आणि त्यानंतर पोचलोय आता जंगल सफारीच्या इथं. मस्त विला आहे, दाखवतो तुम्हाला विला. दोन शूटर आहेत आपल्या इथं, त्यांना बघायला जा. धनाजीराव, हो धनाजीराव, आलो जरा दाखवायला तुमचं घर.
काय मजाच आहे, खावानू पिवानू मजा करवानू लाईफ. त्यानंतर जातो आपल्या प्रेमाकडे म्हणजेच क्रिकेटचं ग्राउंड बघण्याकडे.
Thank you, Richie. Well, here we are on the fifth day of a test match, and one would expect the ball to turn. This pitch is very, very dry, a fair bit of cracking down there. The bowlers are gonna have to be accurate because it's still coming onto the bat relatively well. We'll see one or two.
तिथं असं ॲक्टिव्हिटी एरिया असतो, तिथं टेबल टेनिस, पूल, ते सगळं असतं आपल्याला खेळण्यासाठी. <laughs> मग हे ट्राय मारतो जरा गोलीगत, काही जमत नाही आपल्याला खेळायला ते, पण तरी पण आम्ही खेळत बसतो गावठी डाव डायरेक्ट. मग नंतर पोचतो आपण सकाळच्या जेवणासाठी. जेवणासाठी मस्त जेवण वगैरे एक नंबर असतं, काही एवढा विषय नाही, ठीकठाकच असतं. हे आपली दोन
घे मला घे, हे गंडवला हे.
ऑलिव्ह हॉटेल Nagpur Madhyapradesh बॉर्डरवर आलो आहे आम्ही. आता जेवलो आहे, जेवण तर काय होतं ड क्वालिटीचं. ठीक आहे, आता बघू ॲक्टिव्हिटी करणार आहे आपण, भेटू. हळू हळू
हा.
भाजून निघणार आहे. तंदुरी होईल पाच मिनिटात. चाळीस डिग्री आहे तिथं ना, चाळीस. तिकडं स्विमिंग पूल आहे, आम्ही तिकडे जाणार आहे, तिथं आमचे कॉटेज आहे.
ये मैं हूँ, ये अश्विन सर है, ये मृदुल सर है, ये
No videos, please. Hi, this is me.
पंडितांना पंडितांना आले हॉटेल ऑलिव्ह मध्ये आणि आपल्याला इंट्रोडक्शन देणार आहे धनाजी भाऊ.
रॉबिन सर है. अभी.
Out.
Malinga दिसतोय.
चला मंडळी, तर दोस्ता हो, आपण निघालोय स्विमिंग करायला. मग सगळं झाल्यानंतर आपण पोचतो पाहुण्यासाठी आणि हा तो नजारा असतो, वाव, मस्त पूल असतो.
मार उलटी राप.
उलटी बिलटी याड लागले होय. मग ठीक आहे, आम्ही पण हे तिथले विलाज असतात, मस्त एकदम क्वालिटी असते सगळे.
Messi, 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 immens Messi, encara Messi, encara.
हा तर वाजले किती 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 वाजले वाजलेले आहेत सव्वा नाही साडेसात साडेसात वाजलेत आणि आपण थांब आपण आता रूमवर आहे आणि सकाळ धरणं आपण झोपलोय फक्त पंचेचाळीस मिनटं.
मेरे साथ अन्याय हुआ है।
मेरे साथ अन्याय हुआ है और मैं अब किसी
सकाळ धरणं आपण खेळलोय full table tennis, chess, carrom आणि दोन अडीच तास तर पाण्यातच होतं स्विमिंग पूलमध्ये. आणि आता चालले क्रिकेट मॅच खेळायला. मग त्यानंतर आपण पोचतो रात्रीची मॅच खेळायला आणि आपल्याला जिंकायला असतात काही sixty nine run sixty nine run run आपल्याला होत नाहीत. आपण दहा एक रनांनी I think हारतो तिथं, पण भाऊनी दोन तीन तर छक्के टाकलेले असते, त्यामुळे भाऊ तर काही खुशच असतो. मग परत
अण्णा करा सुरू. गोप्रो विसरून आले. हाय आज आज एक कोट रुपये आहेत ड्रीम इलेव्हनला.
नंतर हे आपण तीन माकडं त्रिमूर्ती आमची जी अख्खी होती ट्रिपमध्ये. पण त्यानंतर आमची सकाळी पाच वाजताची ट्रिप असते.
साडेचार वाजले. असं व्हिडिओ सांगायचं असतं बोलतात त्यांना थोडी माहिती आहे आपण साडेचारला उठलोय का पाचला. पाच तर वाजले, पाच वाजले आणि आम्ही आता आर आवरतोय. किती वाजले? साडेपाच. साडेपाच वाजले सकाळी आणि आम्ही निघालो. हां सर आणि सागर शेट आमच्या संघ.
जे चालू झाल्यानंतर पहिलं दिसतो आम्हाला रानगावा. रानगावा बघून मग पुढं निघतो.
हाणामारी नाही पाहिजे.
मग भाऊ आपल्याला सांगतो माहिती.
मेरी एक टांग नकली है. मैं हॉकी का बहुत बड़ा खिलाड़ी था. एक दिन गलती से उदय भाई के लिए
हे पंजे दिसतात वाघाचे, वाघाचे पंजे दिसतात. जरा फाटतीच बरं का, केवढा तो पंजा असतो. थोडंसंच पुढे गेल्यावर आम्हाला तो सांगतो की ही वाघीण बसली आहे जी शिकारीसाठी बसली आहे, ते दुसऱ्या वाघाच्या शिकारासाठी बसलेले असते. बाबू काय दिसत असते ती. आणि हे बघा हे झूम करून बंबुऱ्या केवढा आहे. झूममध्ये बघणं वेगळं नाही इथं बघणं वेगळं. ॲक्च्युलीमध्ये तोंडातच येते.
बिल्कुल छोड़ेंगे नहीं, लेकिन थोड़ा देर के लिए वहां पे गोटी कुएं था.
वाघ तर काय दिसला नाही लेट आल्यामुळे, पण फक्त डोळे झाकून घ्या. हो हो लाल वाघ, लाल वाघ.
अगर हम उस साइड के ओर जाते ना तो हमें पक्का दिख जाता आज.
चला.
संडे को आना, संडे को आना नहा धो के, संडे को नहा धो के.
आज भी आया हूँ मैं.
आणि मग नंतर आम्ही थोडं थांबल्यानंतर तिथं आम्हाला टीप येते त्या माणसाला की तिथं आम्हाला दुसरीकडे वाघ दिसला. मग जे आम्ही पन्नासच्या स्पीडने जातो भाऊ, आमची किडनीच फेल करून टाकतो, गाडी असली डेंजर चालवतो. मग तिथे गेल्यावर काही तर काहीच नाही. मग तरी पण प्रयत्नांशी परमेश्वर असं पकडून आम्ही भेटतो तो वाघ बघायला. अयो काय ते बघा त्याचा दात, अयो मेरा दात, मेरा शरीर जाएगा एक झटके में.
बिल्कुल छोड़ेंगे नहीं, लेकिन थोड़ा देर के लिए वहां पे गोटी मुंह में था.
परत थोडी घाबरून आम्ही निघतो पुढच्या साईडला आणि तिथून आम्ही नंतर
पेंचच्या जंगलामध्ये आलेलो आहे. हा? सोबत प्रताप गाईड आहे आमच्या.
आणि आपल्याला
प्रताप गाईडचं जाऊ द्या, आपणच गाईड, तुम्ही बोला.
हा, अशा प्रकारे आम्ही टायगर बघितलेला आहे.
दोन मेल फिमेल.
दोन मेल आणि फिल फिमेल पण बघितले आणि मीटिंग कॉल पण ऐकलेला आहे.
पुढं पोचतो ते टाका डॅम असतं, जे पूर्ण काही क्रिस्टल क्लिअर पाणी असतं तिथं. मी फर्स्ट टाइम एवढं क्लिअर डॅमचं पाणी बघितलं, कारण की इथं कोणच रेसिडेन्स नाही राहत, म्हणजे नॉर्मल पीपल्ससाठी हा एरिया अलाउडच नाही आहे, कारण की त्यांनी सगळ्यांना बाहेर काढून टाकले आणि हा एरिया फक्त जंगल मधल्या प्राण्यांसाठी. मग तिथून पोचल्यानंतर आम्ही परत आमची जर्नी सुरू करतो दुसरीकडे, परत फिरतो, परत आपल्याला भाऊ दिसतो, परत रानगावाला हाय करून बाय करतो लगेचच.
दिख रहे हैं क्या?
तर आपल्याला हरिण दिसतं, हरिणला पण बाय करतो.
पीछे देख, पीछे मोड़.
हरिणला बाय केल्यानंतर काही आपल्या नंतर सुरू होतो सेकंड पार्ट.
बघ ए लागा लय पाणी आहे लागा.
मगर आहे मगर, तो मगर दिसली का?
अगं पयो दगड आहे रे.
जर्नीचा, जिथं की आम्ही नागपूरमधनं जाणार असतो मध्य प्रदेशला, जिथं की अर्ध Peench हे नागपूरमध्ये आणि अर्ध Peench मध्य प्रदेशमध्ये असतं. तिथं पोचतो आम्ही आणि पोचल्या पोचल्या आम्हाला welcome drink भेटते. Welcome drink भेटल्यानंतर
अभी अभी तो आई.
हा आमचा विला असतो मस्त असा, आमच्या फक्त तीन पाच जणांसाठी हा एवढा मोठा विला.
ही आमची आमचा विला. बूट ठेवला मी सुकायला.
हो अभी अभी
अल्लाह माफ करे, बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो.
मग आपण तिथं पोचल्यानंतर लवकर आवरून संध्याकाळची आमची सफारी चालू होती. संध्याकाळची सफारी असते आमची तुराई गेटवरनं. तुराई गेटला आपण पोचतो आणि पूर्ण असं पॅक असतो, कारण की ऊन म्हणजे तिथं आई मरतो रे उन्हाने. मग नंतर पूर्ण तयारी करून पोचतो आणि तिथं मग आम्ही फिरतो. मग आम्ही एक तास फिरतो गाईज, तरी आम्हाला काय नाही दिसत. दोन तास फिरतो तरी आम्हाला काय नाही दिसत. तीन तास फिरतो तरी काय नाही दिसत. आणि साडेतीनव्या तासाला तरी बी काय नाही भेटत गाईज. मग इकडे फिरतो, तिकडे फिरतो, तिकडे फिरतो, इकडं फिरतो, इकडे फिरतो, तिकडे फिरतो, इकडे फिरतो, तिकडे फिरतो, तिकडे फिरतो, इकडं फिरतो, इकडे फिरतो, तिकडे फिरतो, तो तिकडं फिरतो, इकडं फिरतो, इकडे फिरतो, तिकडे फिरतो, तरी बी काय नाही भेटत गाईज. मग दीड दोन तास झाले फिरतोय. वाघ काय वाघायचा पंजाबी नाही दिसला. बघू भेटतोय का. तर व्ह्यू बघा मग. रेंज आहे होय. मोगली तर दिसला.
तू काढ फोटो.
मंजिल को भुला कर जिया तो क्या जिया, मंजिल को भुला कर जिया तो क्या जिया.
जवळजवळ मला वाटते अडीच ते तीन तास फिरल्यानंतर आम्हाला भेटतं बघायला रानगावा. रानगाव्याला बघून मग पोरं निघतो तर आम्हाला दिसतो भाऊ चित्ता. काय असतो भाई, ॲक्च्युली डेंजर असतो. त्याला बघतच राहिलो तरी थोडा कॅप्चर केला त्याला. त्याला बघितल्यानंतर भाई त्याच्या अंगावर असं नाही का असं गुलाबाच्या पाकळ्या फुलावानी असं डिझाईन होतं सगळं. फाटली तर होती बरं का, फायनली काहीतरी दिसलं होतं आम्हाला. त्याला बघून भाई डोळे बंद करून चालू करस वर भाऊ गेला पसार, संपला विषय. परत आमची जर्नी सुरू होती फिरायची आणि मग परत निघतो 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 निघता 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 बाहेरच निघून जातो.
बोरिंग माणूस आला नाही सफारीला. काय अरे काय कुठं तोंड दाखवणार? इकडे इकडे नाना.
आणि असं फिरतो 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 आणि फायनली आमची जर्नी संपती आणि संपल्यानंतर आम्ही घरी येतो, म्हणजे आमच्या विलावर येतो आणि जातो रात्री स्विमिंग करण्यासाठी. फू फुल मजा, नाईट म्हणजे राडाच करतो. मग परत आपण जातो जेवणासाठी, जिथं आपण मस्त मॅचची मजा घेतो. मॅचची मजा घेतल्यानंतर आणि सगळं जेवण बिवण होऊन मग आम्ही
तुझ्यासाठी आलो मनात.
मग आम्ही सकाळी दहा वाजता निघतो घरी जायला आणि घरी जाता जाता ही आमची मजा. नागपूरला आलो आणि बर्फी घेतली नाही असं कधी तर होणार नाही. मग बर्फी घेण्यासाठी आम्ही थांबतो नागपूरच्या हल्दीरामच्या आउटलेटमध्ये.
मी आलोय आता हल्दीरामला.
हा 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 साहेब, मी दोन बर्फे घेतल्या, तुम्ही काय घेताय? काय घेताय सांग, काय काय घेतलंय दाखवा किती हातात.
मग मस्त बर्फी बिर्फी घेऊन आपण तयार होतो आणि आपण निघतो आपल्या घरी जाण्यासाठी. मग घरी जाण्यासाठी आपण जाणार असतो नगर रोडवर ना. नगर रोडला गे जाताना आपल्याला कळतं की तिथं फेमस हॉटेल आहे संदीप. मग तिथं आपण थांबतो जेवणासाठी आणि मग पोचतो आपण घरी आणि आपल्याला येतो आपला भाऊ घ्यायला आणि हे चौकात.
अरे नारळ तुझी वटी मी भरी.
हॅलो की चड्डा
हॅलो हॅलो काय?
कॅमेरा आल्यावर लाजतो तर असं आहे.